नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा मागील ज्या 2-3 महिन्याच्या ज्या काही लेटेस्ट चालू घडामोडी बघा त्या एकदम फास्ट पद्धतीने, सुपरफास्ट पद्धतीने प्रश्न आणि उत्तर अशा पद्धतीने पाहणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यामध्ये बघा सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण घेतलेले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, क्रीडा क्षेत्रातील ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आला? तर पर्याय अ कविता सेल्वाराज. कविता सेल्वाराज यांना क्रीडा क्षेत्रातील ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार 2023 हा बघा प्रदान करण्यात आला. दुसरा प्रश्न आहे, 2024च्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला आमंत्रित करण्यात आले होते? तर पर्याय ब इमॅन्युअल मॅक्रॉन. इमॅन्युअल मॅक्रॉन यांना बघा 2024च्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. परीक्षेमुळे बघा आपल्या परीक्षेमध्ये या प्रकारचे प्रश्न आपल्याला भरपूर पाहायला मिळालेले आहेत. तर हे इमॅन्युअल मॅक्रॉन हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर बघा फ्रान्स या देशाचे ते राष्ट्रपती आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 2023 या वर्षाचा अर्जुन पुरस्कार बुद्धिबळ खेळासाठी कोणाला जाहीर झाला आहे? तर पर्याय अ आर वैशाली. आर वैशाली यांना बघा 2023 या वर्षाचा अर्जुन पुरस्कार बुद्धिबळ या खेळासाठी हा बघा प्रदान करण्यात आला आहे. तर आर वैशाली ही बघा भारताची 84वी ग्रँडमास्टर देखील आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा पर्याय ब अरविंद पनगारिया. तर अरविंद पनगारिया यांची बघा 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या भारतात कितवे वित्त आयोग सुरू आहे? तर बघा 15वे वित्त आयोग सुरू आहे आणि त्याचे अध्यक्ष आहेत बघा NK Singh. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा पर्याय ड नितीन करीर. नितीन करीर यांची महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून बघा नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मॅन ऑफ the year 2023 या पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर बघा पर्याय ड LP Hemant K Srinivasulu. LP Hemant K Srinivasulu यांना मॅन ऑफ the year 2023 या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले.
त्यानंतरचा IMP प्रश्न बघा, एलेक्सी एकिमोव मोंगी बावेंदी यांना 2023चा कोणता नोबेल पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर बघा पर्याय क रसायनशास्त्र या क्षेत्रातील बघा नोबेल पुरस्कार एलेक्सी एकिमोव व मोंगी बावेंदी यांना बघा प्रदान करण्यात आला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 67व्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा 2023 कोठे पार पडल्या आहेत? तर बघा पर्याय ड आपल्या महाराष्ट्रातील अकोला या ठिकाणी बघा 67व्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा 2023 या बघा पार पडल्या आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या उल्फा बंडखोर संघटनेने केंद्र सरकारसोबत शांतता करार केला आहे? तर पर्याय ब आसाम. आसाम या राज्याच्या उल्फा बंडखोर संघटनेने बघा केंद्र सरकारसोबत शांतता करार केला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 69वा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार 2024 कोठे आयोजित करण्यात आला होता? तर पर्याय ब गांधीनगर गुजरात. गांधीनगर गुजरात या ठिकाणी बघा 69वा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार 2024 हा बघा आयोजित करण्यात आला होता. दरवर्षी बघा मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात येतो, परंतु यावर्षी गांधीनगर गुजरात या ठिकाणी बघा आयोजित करण्यात आला होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, समान नागरी संहिता लागू करणारे देशातील तिसरे राज्य कोणते बनले आहे? तर बघा पर्याय क आसाम. आसाम हे राज्य बघा समान नागरी कायदा संहिता लागू करणारे देशातील तिसरे राज्य बनलेले आहे. तर देशात समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले? तर बघा उत्तराखंड हे समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पहिल्या the beach games स्पर्धा 2024 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडल्या? तर पर्याय क घोगला बीच दीव दमन. घोगला बीच दीव दमन या ठिकाणी बघा पहिल्या the beach games 2024 या स्पर्धा बघा पार पडल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला ऑटो रोबोटिक उत्पादन प्रकल्प कोठे स्थापन करण्यात आला? तर पर्याय क सुरत गुजरात या ठिकाणी बघा भारतातील पहिला ऑटो रोबोटिक उत्पादन प्रकल्प हा बघा स्थापन करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, जातीय जनगणना करणारे भारतातील दुसरे राज्य कोणते बनले? तर पर्याय ड बघा आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हे राज्य बघा जातीय जनगणना करणारे दुसरे राज्य बनले. तर पहिले राज्य कोणते आहे? तर बघा बिहार. बिहार हे राज्य बघा जातीय जनगणना करणारे देशातील पहिले राज्य आहे.
पुढचा प्रश्न आहे, 2024मध्ये भारतरत्न पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर बघा पर्याय ब कर्पुरी ठाकूर. कर्पुरी ठाकूर यांना बघा 2024मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 2024 या वर्षामध्ये किती जणांना बघा भारतरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? तर 5 जणांना हा भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, ICCचा ODI cricketer of the year पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड विराट कोहली. विराट कोहली यांना बघा ICCचा ODI cricketer of the year पुरस्कार 2023 हा बघा प्रदान करण्यात आला. त्याचा पुढचा प्रश्न आहे, ICCचा T20 cricketer of the year पुरस्कार 2023 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव यांना बघा ICCचा T20 cricketer of the year पुरस्कार 2023 हा बघा प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते हमारा संविधान हमारा सन्मान हे अभियान सुरू करण्यात आले? तर पर्याय क भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे बघा यांच्या हस्ते बघा हमारा संविधान हमारा सन्मान हे अभियान सुरू करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, 2024मध्ये किती व्यक्तींना कीर्तिचक्र पुरस्कार प्रदान करण्यात आले? तर पर्याय क 6. एकूण 6 जणांना बघा 2024मध्ये कीर्तिचक्र या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, भारताचे माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब पद्मविभूषण. पद्मविभूषण हा बघा भारताचे उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना प्रदान करण्यात आला. तर यावर्षी बघा किती जणांना पद्म पुरस्कार जाहीर झाले? तर 132 जणांना पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत. यामध्ये 110 पद्मश्री, 5 पद्मविभूषण आणि 17 पद्मभूषण असे टोटल 132 हे पद्म पुरस्कार जाहीर झालेले होते यावर्षी. पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन 2024चे पुरुष दुहेरी विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय ब रोहन बोपन्ना व मॅथ्यू एडबेन. रोहन बोपन्ना व मॅथ्यू एडबेन यांनी बघा ऑस्ट्रेलियन ओपन 2024चे पुरुष दुहेरी विजेतेपद पटकावले. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सैन्य दलातील पहिली महिला सुभेदार कोण बनली आहे? तर पर्याय क प्रीती रजक. प्रीती रजक ही बघा भारतीय सैन्य दलातील पहिली महिला सुभेदार बनली आहे.
पुढचा प्रश्न आहे, नितीश कुमार यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली? तर पर्याय ड बिहार. बिहार या राज्याच्या बघा मुख्यमंत्रीपदाची शपथ नितीश कुमार यांनी घेतली. पुढचा प्रश्न आहे, 17व्या बिग बॉस 2024चा खालीलपैकी विजेता कोण बनला आहे? तर पर्याय क मुन्नावर फारुखी. मुन्नावर फारुखी हा बघा 17व्या बिग बॉस 2024चा विजेता बनला आहे. पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन 2024चे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर पर्याय क यानिक सिन्नर. यानिक सिन्नर यांनी बघा ऑस्ट्रेलियन ओपन 2024चे पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. 69वा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार 2024 कोठे आयोजित करण्यात आला होता? तर पर्याय ड गांधीनगर गुजरात या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, दुसरे विश्व मराठी संमेलन 2024 कोणत्या ठिकाणी पार पडले? तर पर्याय ड नवी मुंबई या ठिकाणी बघा दुसरे विश्व मराठी संमेलन 2024 हे पार पडले. पुढचा प्रश्न आहे, अंतरिम बजेट 2024 खालीलपैकी कोणी सादर केला आहे? तर पर्याय क निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेट 2024 हा बघा सादर केला आहे. पुढचा प्रश्न आहे, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024 कोठे पार पडले? तर पर्याय ब अमळनेर जळगाव. अमळनेर जळगाव या ठिकाणी बघा 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024 हे पार पडले, ज्याचे अध्यक्ष होते बघा रवींद्र शोभने आणि रवींद्र शोभने यांनाच बघा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, 23वी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024 कोठे पार पडली? तर पर्याय ड नवी दिल्ली या ठिकाणी बघा 23वी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024 ही पार पडली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क लालकृष्ण अडवाणी. लालकृष्ण अडवाणी यांना बघा भारतरत्न पुरस्कार 2024 हा प्रदान करण्यात आला. कितवा? तर 50वा, 49वा कर्पुरी ठाकूर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात कोठे श्वान प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे? तर पर्याय ड गोजुबावी बारामती. गोजुबावी बारामती या ठिकाणी बघा श्वान प्रशिक्षण केंद्र हे उभारण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पर्याय क राधा रतुडी. राधा रतुडी यांची बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी नियुक्ती झाली आहे.
पुढचा प्रश्न आहे, जनरल बिपिन रावत यांच्या प्रतिमेचे अनावरण कोठे करण्यात आले आहे? तर पर्याय अ डेहराडून. डेहराडून या ठिकाणी बघा जनरल बिपिन रावत यांच्या प्रतिमेचे अनावरण करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा कोठे सुरू होणार आहे? तर पर्याय क दुबई या ठिकाणी बघा जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, Institute of Chartered Account of India ICAIचे 72वे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर पर्याय अ रणजित कुमार अग्रवाल हे बघा Institute of Chartered Account of India ICAIचे अध्यक्ष बनलेले आहेत. पुढचा IMP प्रश्न आहे, भारतातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा कोणते राज्य सुरू करणार आहे? तर पर्याय अ उत्तराखंड हे राज्य बघा भारतातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा सुरू करणार आहे. पुढचा प्रश्न आहे, बिहार विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय ब नंदकिशोर यादव यांची बिहार विधानसभेच्या अध्यक्षपदी बघा निवड करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने वन नेशन वन इलेक्शन या विरोधात ठराव सादर केला होता? तर बघा पर्याय ड तमिळनाडू. तमिळनाडू या राज्याने बघा वन नेशन वन इलेक्शन या विरोधात ठराव सादर केला होता. पुढचा प्रश्न आहे, 2023साठी 58वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क स्वामी रामभद्राचार्य. स्वामी रामभद्राचार्य यांना बघा 2023साठी 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. कशासाठी? तर संस्कृतसाठी आणि उर्दूसाठी कवी गुलजार यांना बघा उर्दूसाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. 57वा कोणात करण्यात आला होता? तर दामोदर मावजो. पुढचा प्रश्न आहे, मिलन नौदल सरावाची 12वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती? तर पर्याय ड विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी बघा मिलन नौदल सरावाची 12वी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, 17 फेब्रुवारी रोजी इस्रोने हवामान विषयक कोणता उपग्रह लॉन्च केला आहे? तर पर्याय क इनसॅट 3DS हा उपग्रह बघा हवामान विषयक उपग्रह इस्रोने 17 फेब्रुवारी रोजी बघा लॉन्च केला होता. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय अ द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू यांना बघा डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले. कोणत्या देशातील विद्यापीठाने? तर मॉरिशस या देशातील.
पुढचा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्याचे व वेल्हे तालुक्याचे नामकरण काय करण्यात आले आहे? तर पर्याय ड पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे अहमदनगर जिल्ह्याचे नाव आणि वेल्हे तालुक्याचे नाव राजगड असे बघा करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिली जेट शूट शर्यत कोठे आयोजित करण्यात आली? तर पर्याय ड UAE या ठिकाणी बघा जगातील पहिली जेट शूट शर्यत ही आयोजित करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या निवडणूक आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय ड पर्याय अ आणि ब दोन्ही म्हणजेच सुखबीर संधू आणि ज्ञानेश कुमार या दोघांची बघा भारताच्या निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार. पुढचा प्रश्न आहे, रणजी ट्रॉफी 2024चा विजेता खालीलपैकी कोण बनला आहे? तर पर्याय ब अ मुंबई. मुंबई हा बघा रणजी ट्रॉफी 2024चा विजेता बनला आहे. कितव्यांदा विजेतेपद पटकावले आहे? तर 42व्यांदा हे विजेतेपद पटकावले आहे. उपविजेता कोण आहे? तर विदर्भ. विदर्भाला हरवून मुंबई ही बघा रणजी ट्रॉफी 2024ची विजेता बनली आहे. पुढचा प्रश्न आहे, ACIने सर्वोत्तम विमानतळ म्हणून कोणत्या विमानतळाची निवड केली आहे? तर पर्याय ड मुंबई. मुंबईतील विमानतळाची बघा ACIने सर्वोत्तम विमानतळ म्हणून निवड केली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली LNG बस कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आली? तर पर्याय ड महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यामध्ये बघा भारतातील पहिली LNG बस ही लॉन्च करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, PV Narasimha Rao स्मृती पुरस्कार 2024ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय अ रतन टाटा. रतन टाटा यांना बघा PV Narasimha Rao स्मृती पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, सर रिचर्ड हॅडली पदक जिंकणारा सर्वात तरुण क्रिकेटपटू कोण बनला आहे? तर पर्याय ब रचिन रवींद्र. रचिन रवींद्र हा बघा सर रिचर्ड हॅडली पदक जिंकणारा सर्वात तरुण क्रिकेटपटू ठरला आहे. कोणत्या देशातील आहे? तर न्यूझीलंड या देशाचा तो खेळाडू आहे. पुढचा प्रश्न आहे, महिला प्रीमियर लीग WPL 2024चा विजेता कोण बनला आहे? तर बघा पर्याय अ RCB royal challengers Bangalore हा बघा महाराष्ट्र प्रीमियर लीग आपलं महिला प्रीमियर लीग WPL 2024चा विजेता संघ बनला आहे. कोणाला हरवून? तर दिल्ली कॅपिटल्स यांना हरवून. पहिल्या महिला प्रीमियर लीग WPLचा विजेता संघ कोण होता? तर मुंबई इंडियन्स. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण भारतात पहिल्या लाईम या आजाराच्या रुग्णाची नोंद कोठे झाली आहे? तर पर्याय क एर्नाकुलम केरळ. एर्नाकुलम केरळ या ठिकाणी बघा दक्षिण भारतात पहिल्या लाईम आजाराच्या रुग्णाची नोंद झाली आहे.
पुढचा प्रश्न आहे, अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ड नितीन नारंग. नितीन नारंग यांची बघा अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलेले बेगुसराय हे भारतातील कोणत्या राज्यातील शहर आहे? तर पर्याय अ बिहार. जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलेले बेगुसराय हे भारतातील बिहार राज्यातील आहे. पुढचा प्रश्न आहे, 2023 या वर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क प्रभा वर्मा. प्रभा वर्मा यांना बघा 2023 या वर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, जागतिक चिमणी दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ड 20 मार्च. 20 मार्च रोजी बघा जागतिक चिमणी दिन हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, IPL इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या कोणत्या संघाने उभारली आहे? तर पर्याय ड सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबाद यांनी बघा IPL इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या ही उभारलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात SSN AUKUS पाणबुड्या तयार करण्यासाठी करार करण्यात आला आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच अमेरिका, ऑस्ट्रेलिया, UK या तिन्ही देशांनी बघा SSN AUKUS पाणबुड्या तयार करण्यासाठी करार केला आहे. पुढचा प्रश्न आहे, T20मध्ये 12,000 धावांचा टप्पा पूर्ण करणारा पहिला भारतीय फलंदाज कोण ठरला आहे? तर पर्याय ब विराट कोहली. विराट कोहली हा बघा T20मध्ये 12,000 धावांचा टप्पा पूर्ण करणारा पहिला भारतीय फलंदाज ठरला आहे. सर्वाधिक शतक मारणारा खेळाडू कोण बनला आहे? तर तो देखील विराट कोहली. 8 शतक मारलेत बघा T20मध्ये. तर प्रश्न आहे, एव्हिएशन वीक पुरस्कार कोणत्या अवकाश संस्थेला मिळाला आहे? तर पर्याय अ आपल्या इस्रोला बघा एव्हिएशन वीक पुरस्कार हा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील सुपौल जिल्ह्यात देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे? तर पर्याय अ बिहार. बिहार या राज्यामध्ये बघा सुपौल जिल्ह्यात देशातील सर्वात लांब पूल हा बांधण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, खगोलशास्त्रज्ञांनी प्राचीन दोन ताऱ्यांचा समूह शोधला असून त्याला कोणते नाव देण्यात आले आहे? तर पर्याय ब शिवशक्ती. शिवशक्ती हे नाव बघा खगोलशास्त्रज्ञांनी शोधलेल्या प्राचीन दोन ताऱ्यांच्या समूहाला नाव दिले आहे.
पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क सदानंद दाते. सदानंद दाते यांची बघा NIA च्या महासंचालकपदी म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, पोलीस संशोधन व विकास ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय अ राजीव कुमार यांची बघा पोलीस संशोधन व विकास ब्युरोच्या महासंचालकपदी निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय आपत्ती निवारण दल NDRFच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ब पियुष आनंद. पियुष आनंद यांची बघा राष्ट्रीय आपत्ती निवारण दल NDRFच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, बँक ऑफ महाराष्ट्रच्या MD आणि CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय अ निधू सक्सेना. निधू सक्सेना यांची बघा बँक ऑफ महाराष्ट्रच्या MD आणि CEO पदी नियुक्ती करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, प्रतिष्ठित टाइम्स पॉवर आयकॉन पुरस्कार 2024 कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क विजय जैन. विजय जैन यांना बघा प्रतिष्ठित टाइम्स पॉवर आयकॉन पुरस्कार 2024 हा बघा प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, ICCच्या एलिट पॅनलमध्ये कोणत्या भारतीय एम्पायरचा सलग पाचव्यांदा समावेश झाला आहे? तर पर्याय ड नितीन मेनन. नितीन मेनन यांचा बघा ICCच्या एलिट पॅनलमध्ये सलग पाचव्यांदा बघा समावेश झाला आहे. तर शरफुद्दौला इब्ने यांचा समावेश बघा बांगलादेशातील पहिले बनलेले आहेत ज्यांचा समावेश झाला आहे. अशा प्रकारे बघा महत्त्वाचे टॉप 70 प्रश्न आपण फास्ट पद्धतीने बघा प्रश्न आणि उत्तर अशा पद्धतीने पाहिलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. अशाच व्हिडिओसाठी बघा आपल्या चॅनलसोबत तुम्ही जरूर राहायचे आहे. याची जर PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.